नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो पहा, G M C Nagpur भरती असो, कारागृह भरती असो आणि येणारी पोलीस भरती असो, कारागृहाचे पेपर आपल्याला आता समोरच्या हप्त्यामध्येच होणार आहेत. तर बघा मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असलेला प्रश्नांचा सराव म्हणजे गणिताच्या वरील गणितातील लसावीवरील जे काही प्रश्न आहेत, लसावी ज्या ठिकाणी तुम्ही म्हणता लसावी मसावी असे दोन चॅप्टर असतात, त्याच्यातला लसावी ज्यावरील त्याच्यावरील प्रश्न जे अवघड असतात ते प्रश्न आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम लिंक दिलेली आहे, ती टेलिग्राम लिंक सुद्धा जॉईन करा. बघा मित्रांनो, हा सेशन खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे. तर प्रश्न पहिला पहा, प्रश्न पहिला पहा काय म्हणतो आहे, दोन संख्यांच्या गुणाकार एकवीसशे साठ आहे, दोन हजार एकशे साठ आहे आणि त्यांचा मसावी हा बारा आहे. बारा असल्यास लसावी खालीलपैकी कोणता असणार आहे? बघा प्रश्न एकदम बघायला सोपा आहे. तर हा कोणत्या प्रकारे टॅकल करायचा, हा कोणत्या प्रकारे सोडवायचा मी तुम्हाला एकदम शॉर्ट पद्धतीने सांगणार आहे. त्याला सोपी पद्धत म्हणतात. काय म्हणतात, तर दोन संख्येचा गुणाकार एकवीसशे साठ आहे आणि त्याचा मसावी बारा असल्यास लसावी खालील पर्यायापैकी कोणता आहे? बघा या प्रकारचा गणित तुमच्याकडे आला तर सरळ आणि सोपं काय करायचं आहे, जशाच तसा जो काही गुणाकार आहे तो गुणाकार एकवीसशे साठ असा लिहून टाकायचा आहे. हा काय लिहिला मी, हा गुणाकार आहे. बघा गुणाकार मी इथं लिहून पण देतो. ओके, दोन संख्यांचा हा काय आहे गुणाकार असा समोर लिहून घ्यायचा आहे आणि त्याच्या छेदामध्ये काय करायचं आहे, त्याच्या छेदामध्ये जो काही मसावी दिलेला आहे तो मसावी लिहून घ्यायचा आहे आणि काहीच नाही करायचं आहे, सरळ सरळ यांचा भागाकार करून द्यायचा आहे. तर काय होईल भागाकार, बारा एके बारा, बारा एके बारा. आता बारातून जेव्हा एकवीस मधून बारा गेले तर किती राहणार आहेत, एकवीस मधून बारा गेले तर किती राहतील, त्या ठिकाणी त्या ठिकाणी नऊ राहतील. किती राहतील, नऊ राहतील. किती राहतील, नऊ. तर या बाराने किती भाग जाईल, शहाण्णवला. तर बारा आठी शहाण्णव हे त्याचं उत्तर आलं आणि हा शून्य जशास तसा. या ठिकाणी उत्तर काय आलं, एकशे ऐंशी. काय आलं, एकशे ऐंशी. तर हा एकशे ऐंशी काय आहे मित्रांनो, हाच आपला लसावी आहे. या पद्धतीने सोप्या पद्धतीने आपण शिकू शकतो. बघा समोर अवघड स्टेप वाढत जाईल तर एकशे ऐंशी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. बघा या पद्धतीचा प्रश्न आला तर नक्की याच पद्धतीने सोडवा, हे तुम्हाला सोपी पद्धत आहे. प्रश्न दुसरा आहे पहा, काय म्हणतो प्रश्न दुसरा वाचायचा आहे. तर बघा प्रश्न काय म्हणतो दुसरा, दोन संख्यांचा गुणाकार सत्तावीसशे आहे आणि त्यांचा लसावी एकशे ऐंशी असल्यास खालील पर्यायापैकी मसावी किती असेल. बघा हा प्रश्न त्याच प्रश्नासारखा आहे, पण याच्यामध्ये लसावी दिलेला आहे, त्याच्यामध्ये काय दिलेला होता, मसावी. तर बघा दोन संख्यांचा गुणाकार किती आहे? सत्तावीसशे आहे. त्यांचा लसावी एकशे ऐंशी असल्यास खालील पर्यायापैकी मसावी किती असेल? काय सांगितली होती स्टेप? सोपी पद्धत काय सांगितली होती? गुणाकार ज्या ज्या ठिकाणी दिलेला आहे गुणाकार वर लिहायचा. गुणाकार लिहिला वर, कुठे लिहिला? हा लिहिला इथे सत्तावीसशे. किती लिहिला? सत्तावीसशे. याच्या खाली एक रेष द्यायची आहे, त्याला भागाकार म्हणतात. आणि जशास तसा लसावी असो या मसावी असो त्याला जशास तसं लिहायचं आहे आणि त्याचा कार्यक्रम वाजवायचा आहे, म्हणजे भागाकार करायचा आहे. लक्षात राहील? तर बघा या ठिकाणी काय होणार आहे, हा शून्य कटला, हा शून्य कटला, आता काय राहिलं अठरा, छेदामध्ये अंशामध्ये राहिले दोनशे सत्तर. मग काय होईल, नऊ दुने अठरा आणि नऊ त्रिक सत्तावीस, हा शून्य जशाचा तसा. आता काय राहिलं, छेदात दोन आणि अंशात तीस. आता काय होईल, बे एक बे आणि बे पंधरा तीस. लक्षात राहील का? बे पंधरा तीस कसं झाले तुम्हाला माहित आहे, तीस दुने पंधरा दुने तीस होतं. तर याचं योग्य उत्तर काय असणार आहे, मसावी काय असणार आहे, तर मसावी असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, पंधरा हे त्याचा योग्य उत्तर असणार आहे. पहा या पद्धतीने तुम्हाला प्रश्न सोडवायचा आहे, या पद्धतीने टॅकल करायचा आहे. समोर अवघड प्रश्न आहे, सोडून जाऊ नका. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्यानंतर दुसरा प्रश्न पहा काय आहे. दुसरा प्रश्न पहा, आता दुसरा प्रश्न कसा आहे बघा मित्रांनो. दुसरा प्रश्न पहा, दोन संख्यांचा लसावी, बघा दोन संख्यांचा लसावी हा सहाशे त्र्याण्णव आहे. किती? सहाशे त्र्याण्णव आहे व त्यांचा मसावी अकरा आहे. बघा व त्यांचा मसावी किती आहे? अकरा आहे. तर त्यातील पहिली संख्या जर सत्याहत्तर आहे तर दुसरी संख्या कोणती? बघा किती महत्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. जर दोन संख्यांचा लसावी हा सहाशे त्र्याण्णव आहे व त्यांचा मसावी हा अकरा आहे, त्यातील पहिली संख्या जर सत्याहत्तर असेल, सेव्हन्टी सेवन असेल तर दुसरी संख्या किती असणार आहे? बघा हा पद्धतीने, या पद्धतीने आपल्याला तो सोडवायचा आहे. कोणत्या पद्धतीने सोडवायचा आहे? एकदम सोपी पद्धत, काही विषय नाही, काही टेन्शन घ्यायचं नाही. बघा असं जर आलं लसावी मसावी आणि पहिली संख्या त्या ठिकाणी असेल तर काय करावं, लसावी लक्षात ठेवा इकडे लसावी लिहून टाकायचा, त्याला गुणाला त्याला गुणीला मसावी लिहून टाकायचा, त्याला गुणीला काय लिहायचा, मसावी लिहायचा आणि छेदामध्ये काय करायची रे, छेदामध्ये पहिली संख्या लिहायची. काय लिहायची? पहिली संख्या. आणि इकडे निघणारं जे काही उत्तर असेल ते काय असेल, दुसरी संख्या. काय असणार आहे ते उत्तर? ते उत्तर असणार आहे दुसरी संख्या या ठिकाणी असणार आहे. आता काय करायचं, सोपी पद्धत जे सांगितली ते, लसावी किती आहे सहाशे त्र्याण्णव, सोपी पद्धत एकदम, सहाशे त्र्याण्णव. त्यानंतर मसावी किती आहे अकरा, छेदामध्ये काय लिहायचे आहे, पहिली संख्या दिलेली आहे, पहिली संख्या किती आहे सत्याहत्तर. आता काय करायचे आहे, यांचा कार्यक्रम वाजवायचा आहे, म्हणजेच यांना भागून टाकायचा आहे. सोपी पद्धत आहे भागाची पण, अकरा एक अकरा, अकरा मधील अकराच्या पाड्यामध्ये सातव्या क्रमांकावर सत्याहत्तर येते म्हणजे सात, अकरा साती सत्याहत्तर. आता इथे काय येणार, इथे काय येणार आहे तर सात नऊ त्रेसष्ट, सात नऊ त्रेसष्ट, त्याच्यामधून किती उरले, त्याच्यामधून किती उरले सहा, अजून सात नऊ त्रेसष्ट. दुसरी संख्या काय असणार आहे न्याण्णव, दुसरी संख्या काय असणार आहे न्याण्णव. एवढ्या सोप्या पद्धतीने आपण शिकत असतो. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार न्याण्णव याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे. लक्षात राहील, ही एकदम सोपी पद्धत आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरी कोणतीही सोपी पद्धत नाही, मी तुम्हाला सांगतो. हे तुमचं वेळ वाचवते. प्रश्न चौथा आहे, अशी लहानात लहान संख्या कोणती आहे की तिला तीन चार पाच ने भागल्यास प्रत्येक वेळी बाकी एक उरते. बघा प्रश्न महत्वाचा आहे, अशी लहानात लहान संख्या कोणती आहे की तिला तीन चार पाच ने भागल्यास प्रत्येक वेळी आपल्याला बाकी एक उरत असते. आता हा प्रश्न तुम्ही प्रत्येक परीक्षेत पाहिला असेल, हा प्रश्न एकदम अवघड वाटणारा प्रश्न आहे जे नवीन नवीन सोडवतात त्यांना. आता या हे मी सोडवून दिल्याच्या नंतर हे तुम्हाला अवघडच वाटणार नाही. ओके, तर याच्याकडे लक्ष द्यायचे आहे. तर बघा या पद्धतीच्या ज्या ठिकाणी आपल्याला काय येतो, लहानात लहान असा ज्यावेळी शब्द येतो, कसा येतो लहानात लहान, तर एकच लक्षात ठेवायचं, लहानात लहान म्हणजे काय होतं रे, लहानात लहान म्हणजे काय, तर लहानात लहान म्हणजे काय होतं, लहानात लहान म्हटलं की त्या ठिकाणी काय असतं लसावी. झाला, लक्षात राहील, एवढं लक्षात ठेवा, बस संपला विषय. तुम्ही गणित शिकले, लसावी काढणं एकदम शिकून गेले. ज्या ठिकाणी लहानात लहान म्हटलं त्या ठिकाणी काय राहील लसावी राहील, लक्षात, त्या ठिकाणी राहील लसावी. आता काय म्हटलं आहे, तीन चार पाच ने भागल्यास प्रत्येक वेळी बाकी एक उरते, बाकी एक उरते, ठीक आहे. तर तीन चार पाच असं राहिलं, यांना भागायचं आहे, ज्या भागायच्या संख्या त्यांचा लसावी काढून घ्यायचा, त्यांचा काय काढायचा आहे, त्यांचा लसावी काढून घ्यायचा. लसावी कसा करतात, सोपी पद्धत, एकदम एकदम सोपी पद्धत, या पद्धतीने असा लसावी करतात. संख्या लिहून टाकायची तीन, त्यानंतर आहे चार, त्यानंतर आहे पाच. ओके, या पद्धतीने आपल्याला लसावी काढायचा आहे. आता लसावी म्हणजे काय, जोपर्यंत त्या संख्येचा पूर्ण संख्यांना भाग जात नाही एका संख्येने तोपर्यंत एक पर्यंत भाग द्यायचा आहे. लक्षात राहील, इथे कोणत्याही संख्येला वेगळा विरुद्ध भाग जाणार आहे का नाही, तर एकच उरणार आहे. तर काय होणार आहे याच्यामध्ये, याच्यामध्ये काय होणार आहे, तीन एक तीन जशाल तसा, चार जशाल तसे, पाच जशाल तसे, आली रेस. त्यानंतर चार, चार एक चार, पाच जशाल तसे, एक जशाल तसा. लक्षात राहत आहे काय, या पद्धतीने काढू शकतो. तुमच्याकडे वेगळी पद्धत असेल त्याच्या नाही काढा, पण हे एकदम सोपी पद्धत आहे, समजण्यायोग्य, ठीक आहे. त्यानंतर पाच एक पाच, एक जशाल तसा, एक जशाल तसा, पाच एक, ठीक आहे, पाच एक पाच झाला, एक एक एकच उरला, एक वीस त्रिक साठ. काय उरलं हे, तीन गुणिला चार गुणिला पाच, किती झाले हे साठ झाले, किती झाले साठ. ओके, हे किती झाले साठ झालेले आहे, लक्षात राहील, हे किती झाले साठ. तर याचं योग्य उत्तर हे आहे का नाही, याचं योग्य उत्तर हे आहे का नाही, हे काय आहे, हे लसावी आहे. काय आहे लसावी, ही काय लसावी. तर बघा तीन ने चार ने पाच ने भागल्यास नेहमी बाकी एक उरते. जो बाकी उरते की नाही, जो बाकी उरते ना त्या बाकी उरलेल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये एक टाकायचा आहे, म्हणजे प्लस करायचा आहे. जो काही बाकी उरते दहा पंधरा वीस तीस पन्नास साठ एकशे वीस एकशे चाळीस जे काही असेल ते जे बाकी उरतात ना ते बाकी कशात टाकायचे आहे, या लसावीमध्ये टाकायचे आहे. ऑप्शन उत्तर काय येणार आहे एकसष्ट. तर याचं योग्य उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर असणार आहे एकसष्ट. लक्षात राहील, एकसष्ट हे याचं योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवा, जर लहानात लहान म्हटलं तर आपल्याला ह्या नियम लक्षात ठेवायचा, लसावी काढायची आहे, लसावी यांची काढून घ्यायची आहे एक एक पर्यंत, आणि जेवढे जे बाकी उरतात ते लसावीमध्ये प्लस करायचे आहे, जे बाकी उरतात ते फक्त प्लस करायचे आहेत. ओके, जे बाकी उरतात ते प्लस करायचे आहेत. वारंवार सांगतोय मित्रांनो, नाहीतर म्हणाल की सर आमचं तर चुकत आहे. नाही, जे बाकी उरतात ते त्या लसावीमध्ये प्लस करा, तुमचं उत्तर भेटून जाईल. सर्वांना कळलं असेल नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत, कारण हे प्रश्न अतिशय महत्वाचे आहेत. चला पाचव्या क्रमांकाचा प्रश्न पहा काय आहे. पाचव्या क्रमांकाचा प्रश्न पहा मित्रांनो काय आहे, अशी लहानात लहान संख्या कोणती की जिच्यामध्ये पाच मिळवले असता बारा, पंधरा व अठरा ह्या संख्यांना पूर्णपणे भाग जाईल. काय म्हटलं आहे, अशी लहानात लहान संख्या कोणती की जिच्यामध्ये पाच मिळवले असता बारा, पंधरा व अठरा ह्या संख्यांनी पूर्णपणे आपल्याला त्या ठिकाणी भाग देता येणार आहे. आता बघा, मग अशी तुम्हाला कोणता नियम सांगितला की ज्या ठिकाणी लहानात लहान लहानात लहान संख्या म्हटलं आहे त्या ठिकाणी काय करायचं आहे, मेन मुख्य ज्या संख्यांनी भाग जातो त्यांना त्यांना काय करायचं आहे, त्यांचा लसावी काढायचा आहे. त्यांचा काय काढायचा आहे, लसावी काढायचा आहे. ओके, लसावी काढायचा आहे आणि मिळवले. आता सर तिथे तर बाकी होतं, तर बाकी म्हणजे काय आता लिहून देतो. बाकी म्हणजे काय, बाकी काय असतं, त्याला प्लस करावे. काय करावे, त्याला प्लस करावे, त्याला प्लस करावे लसावी. ठीक आहे, या पद्धतीने नियम मी बनवून देतो, ते नियम लक्षात ठेवा. त्याला प्लस करावे लसावी. आणि सर मिळवले म्हणजे, अरे मिळवले म्हणजे त्याच्यामधून मायनस करावे, मिळवले म्हणजे वजा करावे, मिळवले म्हणजे वजा करावे. कुठून, लसावीतून. कुठून, लसावीतून वजा करावे. राहील लक्षात. या पद्धतीचे नियम मी तुम्हाला लिहून दिले आहेत. आता यांचा लसावी काढायचा आहे. लसावी कोणत्या पद्धतीने काढायचा आहे मित्रांनो, सोपी पद्धत, खूप काही पद्धती आहेत पण ही पद्धत मला योग्य वाटली इथे सांगायच्या वेळी. ओके, हा चला तर ते तुम्ही समजून घ्या. तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून ते तुम्ही काढू शकता. बघा चला, तर याचा लसावी आपल्याला काढायचा कुठे कसा भाग जाईल, ते आधी तीनने भाग जाईल, कारण तीनच्या पाड्यात येणार आहे. तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सख अठरा. आता कितीने भाग जातो रे, आता दोनने भाग जातो. दोन बे एक बे, बे दुने चार, पाच जशाला तसा, बे त्रिक सहा. आता कशाने भाग जातो, आता सीधा एक एक नेच भाग जाणार आहे. ओके, आता कितीने भाग जाणार आहे, एक एक नेच भाग जाणार आहे. कसं म्हणतोय लक्षात घ्या इकडं. तर बे एक बे, पाच जशाला तसा, तीन तशाला तसा, म्हणजे ऍक्च्युली इथे पाच आणि तीन येणार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे इथे एक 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 येणार आहे. तर लक्षात राहील तुमच्या, हे लक्षात राहिलं तुमच्या. तर काय होणार आहे इथे, तीना पाची पंधरा. ओके, काय झालं, तीना पाची पंधरा, पंधरा दुने तीस. ठीक आहे, पंधरा दुने तीस, तीस दुने साठ आणि साठ त्रिक एकशे ऐंशी. कसा राहील इकडे लक्षात द्या. तुम्ही म्हणाल की सर समजलं नाही, समजेल मित्रा. तीन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला पाच गुणिला तीन यांचा लसावी काय आला रे, यांचा लसावी काय आला, यांचा लसावी काय आला एकशे ऐंशी. किती आला? एकशे ऐंशी हा त्यांचा लसावी आला. तर याचं योग्य उत्तर काय आहे? एकशे ऐंशी आहे का नाही? याचं योग्य उत्तर काय एकशे ऐंशी आहे का नाही? नियम मी या ठिकाणी लिहून दिलेला आहे. नियम पहा काय म्हणतो आहे. नियम काय म्हणतो की ज्या जिच्यामध्ये आपण पाच मिळवले असता पाच मिळवले असता बारा पंधरा व अठरा ह्या संख्येनी पूर्णपणे भाग जातो. ओके, मिळवले असता तर ही संख्या कोणती आहे? मिळवले असता ती संख्या कोणती कोणती ती संख्या कोणती मिळवले असता ती कोणती आहे? तर ती आहे, याच्यातून पाच वजा करायचे, ती कोणती संख्या याच्यात मिळवावी लागते, तर ती कोणती संख्या आहे मित्रा? ती संख्या आहे एकशे पंच्याहत्तर. कोणती आहे? एकशे पंच्याहत्तर ती संख्या आहे. आणि एकशे ऐंशी ला ह्या सर्वांनी भाग जातो, ह्या सर्वांनी भाग जातो. ते एकशे पंच्याहत्तर मध्ये आपण पाच मिळवल्यावर बारा पंधरा अठरानी भाग जातो. लक्षात येत आहे का? या एकशे ऐंशी मध्ये जेव्हा आपण पाच मिळवतो तर बारा पंधरा अठरानी ह्या ह्या संख्येनी पूर्णपणे त्या एकशे ऐंशी ला भाग जातो. लक्षात राहील. तर ती संख्या कोणती आहे जिच्यात आपण पाच मिळवतो तर ती संख्या एकशे पंच्याहत्तर आहे. तर याचं योग्य उत्तर काय राहील? ऑप्शन क्रमांक एक एकशे पंच्याहत्तर याचं योग्य आणि अचूक उत्तर राहणार आहे. मित्रांनो होप करतो की तुम्हाला हे प्रश्न हे गणित समजले असतील, कारण एकदम सोप्या पद्धतीने आपण सांगितले आहेत. लक्षात राहील. त्यानंतर मित्रांनो हा सराव प्रश्न तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ पॉज करा आणि हा प्रश्न तुम्ही सोडवून नक्की कमेंट करून उत्तर द्या. मलाही माहिती पडेल की मी शिकवलेलं कोणा कोणा विद्यार्थ्यांना जमत आहे. ओके, तर उत्तर कमेंटमध्ये सांगायचे आहे. अशी लहानात लहान संख्या कोणती की जिला पाच बारा व पंधरा ने भागल्यास बाकी चार होतात? हा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्ही सोडवून याचं उत्तर कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर भेटूया मित्रांनो नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.